नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सिद्धार्थ ग्राउंड यशोदा नगर येथे प्रीतीताई बंड यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे यांचा बुद्ध भीम गीतांचा बहारदार गायनाचा कार्यक्रम. हजारोची गर्दी, ग्राउंड हाऊसफुल. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा प्रचाराचा धडाका सुरू असताना बडनेरा विधानसभा मतदारसंघात प्रीतीताई बंड यांची भव्य जाहीर सभा शनिवारी सायंकाळी सिद्धार्थ ग्राउंड यशोदानगर येथे पार पडली. प्रीतीताई बंड यांच्या प्रचारार्थ सभेची आणि झी युवा संगीत सम्राट फ्रेम काळजावर कोरलं नाव भीमा कोरेगाव फ्रेम सुप्रसिद्ध कलाकार अजय देहाडे यांच्या बुद्ध भीम गीताचा बहारदार कार्यक्रमाच्या आयोजन करण्यात आले. अजय देहाडे यांनी उपस्थित जनतेला संबोधित सुद्धा केले आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी अपक्ष उमेदवार प्रीतीताई बंड यांना निवडून देण्याचे आवाहन करण्यासाठी मी आलो आहे, असे भावनिक आवाहन केले. बडनेरा विधानसभा मतदारसंघासाठी मिळालेला सुयोग्य उमेदवार हे जनतेचे ओळखावे आणि प्रीतीताई बंड यांना विधानसभेत पाठवावे, हेच अजय देहाडे यांनी आपल्या गीतातून पटवून दिले. यावेळी वर्हाडाचे विचार मंचाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र वैद्य सर, उमेदवार प्रीतीताई बंड, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, राजेश वानखडे, योगेश गुर्दे, बंटी रामटेके, जितू दुधाने, ऋषी तबोले, सचिन धुमाळे, धनंजय बंड, अभिजित गोंडाने, विभा खोरकड, जसुबाई नंदावले, भूपी ठाकूर, निलेश जामटे, अभिजित देशमुख आदीची प्रमुख उपस्थिती होती. अशाच जानकारीसाठी Bharat Samrajya न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.